नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? जरा बॅकग्राऊंड वेगळी वाटते हो ना? नक्कीच मी दुबईमध्ये वगैरे अजिबातच नाही आहे. वर्ल्ड कप T20 संपला आहे, आता भारतातला क्रिकेट मोसम चालू होतो आहे आणि ते सुद्धा भारत विरुद्ध न्यूझीलंड या टेस्ट मॅचनी. आणि मी पुण्यातही माझ्या घरात नाही आहे, त्यामुळे आता कॅमेरा जरा फिरवतो. अंदाज येतोय का तुम्हाला काही? मी ऐतिहासिक ग्रीन पार्क मैदानावरती आहे. कानपूरला पहिल्यांदाच टेस्ट कव्हर करायला आलो आहे आणि हे आहे ग्रीन पार्क ग्राउंड. मान्य आहे, नवीन स्टेडियमच्या तुलनेमध्ये याचं स्ट्रक्चर जरा वेगळं आहे, थोडेसे अडथळेसुद्धा आहे बघण्यात, परंतु फरक पडत नाही. मला ही जुनी मैदानं आवडतात, कारण एकतर इथली प्रेस बॉक्स ही मोकळी आहे अशी, आमच्या बसायची जागा ही मोकळी आहे, बंदिस्त नाही आहे, AC तर अजिबातच नाही आहे आणि त्यामुळे मैदानाशी प्रेक्षकांशी संपर्क टिकून राहणार आहे. पण ते नंतर बघूया. संधी मिळाली आहे तर पहिल्यांदा कसोटी सामन्याची जी जान असते त्याच्याकडे नजर टाकूया. अर्थातच ग्रीन पार्कची विकेट. बाहेरचं मैदान नावाला साजेसं आहे, म्हणजे ग्रीन आहे. विकेटवर मात्र तेवढं गवत नक्कीच नाही आहे. फक्त हे तुम्हाला सांगतो की कानपूरला हवा सध्या थंड आहे, त्यामुळे अगदी पहिल्या ओव्हरपासून इथे बॉल वळेल असं आत्ता तरी वाटत नाही. तेवढे विकेट फर्म नक्कीच वाटतंय. फक्त चौथ्या इनिंगमध्ये मात्र इथे बॉल नक्की वळेल. अर्थातच नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिली Batting करायचा निर्णय घेईल. एक्झॅक्टली उलटं दुबईपेक्षा. तिकडं टॉस जिंका बॉलिंग करा, इकडं टॉस जिंका Batting करा. खूप दिवसांनी भारतीय संघाचा सराव हा मैदानावर जाऊन प्रत्यक्ष बघता येतो, हा सुद्धा एक आनंदाचा भाग आहे. खरं आहे की आम्ही थोडेसे लांब आहोत, पण तरीही कॅमेऱ्याची ताकद अशी आहे की आपल्याला सराव स्पष्ट दिसू शकतोय. भारतीय संघ आदल्या दिवशी सुद्धा थोडासा सराव करतोय. सगळे खेळाडू मैदानावर येत नाहीत, खास करून फास्ट बॉलर्सची काळजी घेतली जाते, कारण त्यांना सामन्याच्या आदल्या दिवशी थकवलं जात नाही. या सामन्यामध्ये एक गोष्ट वाटते मला, दोनच फास्ट बॉलर्स खेळतील आणि 3 स्पिनर खेळतील.
दीड एक वर्षापूर्वी भारतीय संघ न्यूझीलंडच्या दौऱ्यावरती गेला होता. मर्यादित षटकांच्या सामन्यामधल्या मालिकेमध्ये भारताने वर्चस्व गाजवलं होतं. अगदी T20 मालिका सपाटून जिंकलेली होती. परंतु ज्या दोन टेस्ट मॅचेस झाल्या होत्या त्याच्यामध्ये मात्र मोठा पराभव हा भारतीय संघाला स्वीकारावा लागला होता. क्राइस्टचर्चच्या सामन्यात तर त्यांच्या फास्ट बॉलरनी भारतीय Batting ची दाणादाण उडवलेली होती. ट्रेंट बोल्ट असू देत, टीम साउदी असू देत आणि त्याचबरोबर नील वॅगनर असू देत, यांनी भारतीय फलंदाजांना सळो की पळो करून सोडलं होतं. नील वॅगनरनी आखूड टप्प्याचा मारा इतका प्रभावी केला होता की ज्याच्या जाळ्यामध्ये उपकप्तान अजिंक्य रहाणे हा सापडलेला होता. आता देश बदललाय, परिस्थिती बदलली आहे, विकेटही बदललं आहे, त्यामुळे वॅगनरचा आखूड टप्प्याचा मारा ग्रीन पार्कवरती किती प्रभावी ठरेल याची मला थोडीशी शंका आहे. पहिला कसोटी सामन्यामध्ये विराट कोहली खेळणार नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो विश्रांती घेतोय, Rohit Sharma विश्रांती घेतोय, बुमरा विश्रांती घेतोय, शमी विश्रांती घेतोय. पण ह्याच्यामुळे नवीन खेळाडूंना दरवाजे उघडलेले आहेत. मला वाटतं या सामन्यामधनं श्रेयस अय्यरचं कसोटी पदार्पण होऊ शकतं. शुभमन गिलला परत संधी मिळू शकते. गंमत काय क्रिकेटची बघा, इंग्लंडच्या दौऱ्यामध्ये KL Rahul हा मागे होता, मयंक अगरवाल, शुभमन गिल हे पुढे होते, परंतु दोघांनाही दुखापत झाली आणि अचानक संधी KL राहुलला मिळाली. त्यांनी ती दोन्ही हातांनी पकडली आणि भन्नाट खेळ करून दाखवलेला होता. आता उलटं झालंय, Rohit Sharma खेळत नाहीये, लोकेश राहुलला दुखापत झाली आहे, त्यामुळे मयंक अगरवाल आणि शुभमन गिलला परत एकदा क्रिकेट संधी देणार आहे. परंतु हा सामना माझ्या मते एका सामन्याचा जो कर्णधार आहे अजिंक्य रहाणे, त्याच्यासाठी आव्हानाचा सुद्धा आहे आणि त्याचबरोबर संधी देणारा सुद्धा आहे. कारण अजिंक्य रहाणेचा गेल्या काही कसोटी सामन्यातला फॉर्म हा बरोबर राहिलेला नाही आहे. मला अजिंक्य रहाणेबद्दल जरा मजाच वाटते. एकीकडे जो ऑस्ट्रेलियाचा दौरा झालेला होता, पहिल्या सामन्यामध्ये त्याच्या चुकीच्या कॉलमध्ये विराट कोहली रनआउट झालेला होता ॲडलेडच्या सामन्यामध्ये, आणि त्याचा परिणाम त्याच्या मनावरती इतका झाला की दुसऱ्या इनिंगमध्ये भारतीय संघाचा 36 ऑलआउट झाला. त्याच्यामध्ये अजिंक्य रहाणेसुद्धा सपशेल नापास ठरला होता. त्या सामन्यानंतर विराट कोहली भारतात परतला, कप्तानीची धुरा ही अजिंक्य रहाणेकडे आली आणि त्या दडपणामध्ये अजिंक्य रहाणेनी मेलबर्न टेस्ट मॅचमध्ये आउटस्टँडिंग सेंचुरी करून दाखवलेली होती. ती क्षमता आहे अजिंक्य रहाणेची. परंतु एका मोठ्या खेळीनंतर दुसरी चांगली खेळी हा अजिंक्य रहाणे करत नाही, म्हणूनच थोडासा प्रॉब्लेम येतो. पुढच्या तिन्ही कसोटी सामन्यामध्ये अजिंक्य रहाणे चांगला खेळायचा, आऊट व्हायचा, चांगला खेळायचा, आऊट व्हायचा. आणि इतकंच नाही तर इंग्लंड जेव्हा भारतात आलं तेव्हासुद्धा अजिंक्य रहाणेला एक फक्त हाफ सेंचुरी करता आलेली होती. इंग्लंड दौऱ्यामध्ये सुद्धा अजिंक्य रहाणेला चांगला खेळ जमत होता, परंतु स्थिरावून तो आऊट होत होता. आणि मग कुरबुर चालू झाली की अजिंक्य रहाणेच्या जागी हनुमा विहारीला खेळवायला पाहिजे का. परंतु क्रिकेटनी आता अजिंक्य रहाणेला प्रचंड मोठी संधी दिली आहे, कारण विराट कोहली खेळत नसल्याने कप्तान कप्तानीची धुरा ही अजिंक्य रहाणेकडे आली आहे. त्यामुळे कॅप्टन म्हणून पेक्षाही फलंदाज म्हणून अजिंक्य रहाणेला खूप मोठी संधी आहे. गुणवत्ता त्याच्यात आहे, नक्कीच आहे. कष्टकरी तो प्रचंड आहे, मेहनत तो प्रचंड करतो, खेळाचा चांगला विचार करतो. परंतु आता या दोन टेस्ट मॅचेसमध्ये ज्या काही इनिंग्स त्याच्या हाती लागतील त्याचं सोनं त्याला करायला लागेल. एक नाही, किमान दोन चांगल्या इनिंग त्याला खेळायला लागतील. फक्त एक गोष्ट अजिंक्य रहाणेच्या दृष्टीने सकारात्मक आहे आणि ती म्हणजे आता प्रशिक्षक जो आहे तो राहुल द्रविड आहे. राहुल द्रविड जेव्हा त्याच्या आजूबाजूला असतो तेव्हा त्याच्या खेळामध्ये वेगळी चमक दिसते, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. मला एक खूप मोठी आशा आहे की अजिंक्य रहाणे एक बॅट्समन म्हणून जोरदार पुनरागमन करायची ही त्याच्याकरता संधी आहे. बघू राहुल द्रविडच्या मार्गदर्शनाचा अजिंक्य रहाणेवरती काय परिणाम होतो. ग्राउंड्समन विकेटवरती बाउन्स किती याचा अंदाज घेतोय.
अब देख लो भैया, यहाँ लग बेटर है, यहाँ लग जाओ, ये यहीं लगा दो।
6 प्रमुख भारतीय खेळाडूंविना भारतीय संघ न्यूझीलंड विरुद्ध 2 कसोटी सामने खेळणार आहे. त्याचा परिणाम किंवा त्याचा फायदा न्यूझीलंड संघ घेऊ शकतो का? का अजिंक्य रहाणे आणि राहुल द्रविड मिळून बाजी बरोबर केन विल्यमसनवरती उलटवतात, हेच बघायला मी कानपूरला आलो आहे. त्यामुळे आता सगळा रिपोर्ट कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावरनं. Bye bye.